नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड नगरपंचायतीच्या निवडणुकीचे पडघम वाजल्यापासून अनेक राजकीय घडामोडींना वेग आला. कोण कोणाशी युती करणार, नगराध्यक्ष पदाबरोबर नगरसेवक पदासाठी कोणाकोणाला उमेदवारी मिळणार याबद्दल अनेक तर्कवितर्क सुरू असतानाच विधानसभेवेळी एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढलेले माजी आमदार राजेश पाटील व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे नेता डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांची युती करण्यात मंत्री हसन मुश्रीफ यशस्वी झाले. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी कोल्हापूर जिल्ह्यात नगरपंचायत तसेच आगामी सर्वच निवडणुका एकत्रित लढणार असल्याचं स्पष्ट चित्र दिसतंय. गणेश उत्सवाच्या निमित्तानं डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांच्या ठाणे येथील निवासस्थानी भेट दिली होती. याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तेव्हा भाऊ व ताई एकत्रित आगामी निवडणुका लढवणार असं वाटत होतं, पण ताईंनी भेट घेतली भाऊंची व गट्टी केली दादांशी अशी चर्चा सध्या मतदारसंघात होताना दिसतेय. सोमवारी दिनांक दहा पासून अर्ज दाखल करण्याची कारवाई सुरू झाली. यानंतर आता नगरपंचायत निवडणुकीसाठी भाजपकडूनही हालचाली गतिमान झाल्या. मंगळवारपासून भाजप समर्थक व अपक्ष आमदार शिवाजीराव पाटील यांच्याकडूनही लहान सहान गटांना तसेच माजी नगरसेवकांना एकत्रित करून आमदार शिवाजीराव पाटील हे विरोधकांच्या समोर मोठं आव्हान उभं करण्यासाठी व्यूहरचना आखली जाते. सद्यस्थितीत डॉक्टर नंदाताई बाभुळकर, माजी आमदार राजेश पाटील यांच्यासोबतच काँग्रेसचे चंदगड येथील पदाधिकारी जातील अशी शक्यता आहे. यापुढील काळात आता भाजपही आपापल्या पद्धतीनं आपलं वर्चस्व निर्माण करण्यासाठी विविध माध्यमातून प्रयत्न केले जातील, तर सत्ताधारी राजेश पाटील यांच्या गटाकडूनही जोरदार प्रयत्न केले जाणार आहेत. या सर्व हालचालीमुळे आता चंदगड शहरात राजकीय हालचाली गतिमान होताना दिसत आहेत.